आज आपण होळी या उत्सवादरम्यान पुरणपोळ्या का केल्या जातात या मागील शास्त्र जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान अर्थात ॲग्रेरियन म्हणजेच ॲग्रिकल्चर डॉमिनेटेड देश आहे, ज्यामुळे इथे साजरे होणारे सण व या सणादरम्यान बनवले जाणारे खाद्यपदार्थ हे ॲग्रिकल्चर कॅलेंडर अर्थात कृषी कालगणना यांच्याशी संबंधित असतात. होळी हा सण सर्वसाधारणपणे मार्च महिन्यामध्ये येतो, ज्या कालावधीत रब्बी पिकांची कापणी होते. मित्रांनो, रब्बी पिकं ही थंडीच्या कालावधीत वाढणारी पिकं आहेत, ज्यांची पेरणी सप्टेंबर ते नोव्हेंबर या काळात व कापणी फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान केली जाते. पुरण पोळी बनवण्याकरिता वापरण्यात येणारे सर्व घटक अर्थात गहू, चण्याची डाळ व गूळ जे ऊसापासून तयार होतं ही रब्बी पिकं आहेत, ज्यामुळे मार्च महिन्यामध्ये या नवीन पिकांची कापणी झालेली असते आणि या नवीन कापणी केलेल्या पिकांचा वापर करून विधिवत प्रसाद व हंगामातील आनंददायी जेवण व गोडधोड पदार्थ बनवले जातात. अशाच प्रकारे नवीन पिकांचा वापर करून सण व उत्सवांचं जेवण आणि देवाचा नैवेद्य बनवण्याच्या प्रथेला सुरुवात झाली, ज्याद्वारे आपण नवीन पिकांप्रती, पृथ्वी मातेप्रती आणि यासाठी अपार कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांप्रती आपली कृतज्ञता अर्थात ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून इतरांपर्यंत देखील हे संस्कार पोहोचवा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.